बदलापूर नंतर अकोला पेटलं, शिक्षकाचा 6 मुलींवर लैंगिक छळ. मुंबई परिसरातील बदलापूरच्या शाळेत 2 मुलींवर लैंगिक अत्याचार घडल्यानं संपूर्ण बदलापूर पेटलाय. रेल्वे सेवा बंद ठप्प झाली. नागरिकांनी रस्त्यावर चक्का जाम केलाय. राज्यभरातून बदलापूर घटनेवर निषेध व्यक्त करण्यात येतोय. राज्य सरकारनं या प्रकरणाची कारवाई जलद केली आहे. त्यात आज 20 ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या सुमारास अकोल्यातही घृणास्पद प्रकार घडलाय. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यात काझीखेड येथे जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकानं 6 विद्यार्थ्यांसोबत अत्याचार केल्याची धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता 8व्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या 6 मुलींचा लैंगिक छळ करणाऱ्या नराधम शिक्षकाला उरळ पोलिसांनी मंगळवारी रात्री उशिरा बेड्या ठोकल्या. प्रमोद मनोहर सरदार असं आरोपी शिक्षकाचं नाव असून 6 मुलींच्या वतीनं एका मुलीनं तक्रार दिल्यानंतर त्याच्या विरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटना अशी की शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवत 6 विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची घटना समोर आली. बदलापूर येथील घटना समोर येत नाही तोच अकोल्यातही शाळेतील अल्पवयीन मुलींवर अत्याचारामुळे जिल्हा हादरून गेलाय. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आज मंगळवारी संध्याकाळी उघडकीस आली. या प्रकारानं जिल्हाभरात सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. सदर शिक्षक गणित व विज्ञान शिकवत असून ते मे महिन्यामध्ये शाळेला सुट्ट्या लागल्यानंतर या नराधम शिक्षकानं शाळेतीलच काही मुलींना शिकवणी वर्गाच्या नावाखाली त्याच्या खोलीवर बोलवलं. नंतर जिल्हा परिषद शाळेत असलेल्या 8वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकानं मुलींना चुकीच्या पद्धतीनं स्पर्श करत वाईट संभाषण केलं होतं. शिक्षकाच्या या प्रकारामुळे त्यांनी शिकवणी वर्गाला जाणं बंद केलं. या 6 विद्यार्थिनींनी शाळेतील एका महिला शिक्षिकेला माहिती दिली. पालकांना सांगितल्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी उरळ पोलिसांकडे धाव घेत शिक्षकांविरोधात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी उरळ पोलिसांनी शिक्षकाच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान विद्यार्थिनींचा विनयभंग करणारा शिक्षक प्रमोद सरदार याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बदलापूर येथील घटनेसोबत अकोल्यातील 6 अल्पवयीन विद्यार्थिनींचा विनयभंग झाल्याप्रकरणी राज्य महिला आयोग काय कारवाई करतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आज रोजी दिनांक 20/8/2024 रोजी ठाणेदार पोस्ट उरळ यांना बाल कल्याण समिती सदस्य सौ प्रांजली जयस्वाल यांनी सुमारे 2:30 वाजता फोनद्वारे माहिती दिली की जिल्हा परिषद शाळा उच्च माध्यमिक शाळा काझीखेड येथील शिक्षक प्रमोद मनोहर सरदार यांनी 6 मुलीचा विनयभंग केलेला अशा माहितीवरून पोस्ट उरळ याचा स्टाफ यांनी घटनास्थळी जाऊन सदर शिक्षकाला ताब्यात घेतले. सायंकाळी सदर पीडित महिलेची पीडित मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उरणला गुन्हा क्रमांक 292/24, कलम 74 व 75 BNS व 8 व 12 पॉक्सो याचे खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. पुढची तपास महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता धामगर करत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर आशा मिरगे, माजी राज्य महिला आयोग सदस्य. बदलापूरची घटना इतकी ताजी असताना इतकी निंदाजनक घटना जेव्हा अकोल्यात घडते आणि एकच नव्हे तर 6 मुलींना मोलेस्टेट केल्या जाते, अश्लील चित्रफीत दाखवून तो नराधम शिक्षक त्यांना मोलेस्टेट करतो. मला असं वाटतं पोलिसांचा धाक हा शून्य झालाय आणि त्याला एकमेव कारण आहे लोकप्रतिनिधींचा पोलिसांवर वचक नाही. कोण पालकमंत्री आहे, काय करतोय तो? आत्ता आत्ता 6 महिने अगोदर उपमुख्यमंत्री जे की गृहमंत्री आहेत हे आमचे पालकमंत्री होते आणि अकोल्यासारख्या ठिकाणी अशी घटना घडते आणि घडतंय काय तर शिक्षक करतोय. याचं एकमेव कारण आहे जनमताचा कौल मिळून आपण जनतेला सुखी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी नाही तर आपला पक्ष वाढवण्यासाठी जनमताले कौल दिलाय असा गैरसमज या राज्यकर्त्यांचा आहे, हे त्याला एकमेव कारण आहे. दुसरं हे घडण्याचं कारण आहे व्यसनाधीनता, असंतोष आणि अराजकता इतकी जास्त माजलेली आहे आणि इतके इझिली ड्रग्ज आणि गांजा आणि दारू सगळं अवेलेबल होत आहे की लोकांची व्यसनाधीनता वाढत आहे आणि त्या व्यसनाच्या आहारी जाऊन बेटी बचाव रेप करने के लिए अशा पद्धतीचा एक अलिखित नियम होतो आहे. जस्टिस जस्टिस का शक्ती कायदा आणत नाहीत? माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी शक्ती कायद्यावर इतकं होमवर्क केलं, त्या शक्ती कायद्याचा अभ्यास करून तो सेंट्रलला पाठवला, का म्हणून त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाहीये? का आमच्या महिलांना न्याय मिळत नाहीये? या सगळ्याचा आम्ही पाठपुरावा करू. हा जो नराधम शिक्षक आहे त्याला तर निलंबित केलंच पाहिजे, परंतु त्या ठिकाणी काम करणारे सगळे हेडमास्तर पासून तर सगळे शिक्षक कर्मचारी, जे लोक उघड्या डोळ्यांनी हा सगळा मुलींवरचा, नाबालिक मुलींवरचा अन्याय पाहत होते, त्या लोकांना सुद्धा पोक्सोच्या अंतर्गत कलम क्रमांक 21 अंतर्गत गुन्हा दाखल केला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही आपल्या माध्यमातून करतो आहोत. धन्यवाद.